नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सहा नोव्हेंबर, वार गुरुवार, बोधेगावचा बैल बाजार. तर आपण बोधेगावचा बैल बाजार कव्हर करणार आहोत. जर आपल्या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला जर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर आपण पाहूया बैलाच्या किमती आणि जोड्या पहा. आणि बोधेगावचा बाजार हा गावरान खिल्लार बैलासाठी प्रसिद्ध बाजार आहे. टॉपचं माप आहे बोधेगाव बाजारामध्ये, एक नंबर बैल आहेत पहा. रियाज भाऊन आणलेले आहेत पहा, एक नंबर बैल जोडे. टायर साडेचार चार टनाला चलतील. अहो दाते कसे नवे जुळक आहेत. किंमत दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगतात पहा. व्यवहाराला बसले मागं पुढं होईल. टायरच्या बोलीत टायरच्या बोलीत बैल आहेत पहा.
टायरच्या बोली.
आणि एकदम टॉपची म्हणजे बाजारात एक नंबर अशी जोड नाही पहा पाहायला. तर त्यांचा आपण मोबाईल नंबर घेऊ. तुम्हाला जर खरेदी करायची जर असेल साडेतीन चार टनाला मोकळे चलतील पहा. तर मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा एकवीस एकोणऐंशी एकोणसाठ.
हम्म दर हप्ते इथे जाऊन राहते पहा.
हा इथं जास्त.
हे वासरं
हे दोन चार आहे.
दोन दात चार दात आहेत पहा. मोबाईल हे किंमत किती सांगितली?
त्याची एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार. देण्या घेण्यात कमी जास्त होतील मित्रांनो. जर तुम्हाला जर बैलजोड खरेदी करायची जर असेल तर तुम्ही येऊ शकता. एक नंबर व्यवहार आहे पहा त्यांचा. आणि खोडीचा माल नसतो. यांचे हे नवे जुळक यांची काय सांगायला पंच्याण्णव हजार, देण्या घेण्यात कमी जास्त पहा.
हे नऊ जोड आहे. पंच्याण्णव हजार. कमी कमी जादा होईल.
एकदम टॉपच्या जोड्या आहेत पहा. या सहा बी सहाची सहा चार जोड्या आहेत. हे यांचे
यांचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार देण्या घेण्यात.
होईल कमी.
हे दिलेत का?
नाही आहे ना.
हे हे चार चार गाडी सेंटरचं सुद्धा माप आहे पहा मित्रांनो त्यांच्याकडे.
हे चार चार आहे.
यांचे काय सांगितले?
यांचे साठ हजार रुपये, यांचे पंचेचाळीस हजार रुपये.
यांचे सांगायला साठच हजार आहेत पण पंचेचाळीसला हो. यांचे पंच यांचे पंचेचाळीस व्यवहारात कमी जादा होईल.
यांचे यांचे पंचेचाळीस.
व्यवहार एक नंबर असतो पहा मित्रांनो. जर तुम्हाला टायरसाठी गाडी सेंटरसाठी जर बैलजोड हवी असेल किंवा शेती कामासाठी तर यांच्याकडे संपर्क साधा आणि बैलजोड खरेदी करा पहा. कसे हो दाताला?
सहा साहेब.
सहा सहा दात आहेत पहा. गावरान बैल आहेत, एकदम गरीब आहेत.
नाही गरीब आहे.
बाजारात काय नवीन आल्यामुळं येड्यावणी करते ते. हा
कधी आलेलं नाही ना.
कामाला कशाला हा का आणि मग व्यवहार झाले पैसे द्या.
कशाला आका?
काय किंमत काय सांगता पहा?
किंमत सांगायली एक पाच.
बंटी शेट घुगे आहेत त्यांची बैल जोडी पहा. एक लाख पाच हजार सांगतात व्यवहारात. ही जोड हे दिलेले आहेत पहा सकाळ सकाळ. हा ही एवढी जोड आहे बंटी शेटची.
जोड फोडून देऊ म्हणा.
जोड फोडून बी भेटेल तुम्हाला जर बैल जर लागत असेल तर.
तुम्हाला जर शेम जोड चालतंय.
हा आपलेच आहे ना. चल.
मोबाईल नंबर द्या ना.
घ्या नव्याण्णव बावीस झिरो चार अठ्ठ्याऐंशी तेरा.
पा बंटी शेटनं नंबर दिला आहे, त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा.
यांचं बी घ्या.
दाखलेत मित्रांनो, एकदम असे गरम वासर आहेत पहा, सहा सहा दात आहेत,
टायरच्या बोलीत देऊ म्हणा, काय अडचण नाही.
टायरच्या बोलीत भेटते. वड इकडे पहा, असा व्यवहार चालतो बा, माग येत
म्हण नेमकं म्हण. नाही मग तुला नाही सांगितलं का इथं मागायची पलीकडे पोट घेऊ दे ना मग एक. घे ना. नाही ते म्हणलं की दुकान दुकान नाही म्हणलं का पाचशे बाजारात मिळेल बाबा.
पा.
हा मागे मागे ना
बोला बोला बोला.
दे नको नाही घ्यायला नाही द्यायला काय करू द्यायला फायनल कुठं
पा बाजारात एक नंबर चोपडी चटक जोडे पा गावरान.
तो तुझी तुझी तुझी
असा व्यवहार चालू असतो पहा मित्रांनो.
वाढतो कोण कसा मग हे मला ना
पा गावरान आपल्या गावाल्याचे बैल आहेत, पूर्ण कामाला चालू आहेत पा. तुम्ही चिखलात घाला काही गाडी सेंटरसाठी पा. संदीप भाऊ किती सांगितले?
सांगाल पासष्ट.
सांगायला पासष्ट हजार सांगतात पहा मित्रांनो. जर तुम्हाला जर बैलजोड खरेदी करायची असेल तर प्रभू आडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर, बोधेगावच्या बाजारामध्ये आलेले आहेत पहा प्रभू आडगावचे बैल. तर त्यांचा मोबाईल नंबर देऊ आपण. मोबाईल नंबर सांगा बरं.
त्र्याण्णव एकोणसाठ चारशे पंचावन्न दोनशे बारा.
पहा शेतकऱ्यानं मोबाईल नंबर दिला आहे. जर तुम्हाला जर अशी बैलजोड खरेदी करायची असेल तर त्यांना कॉल करा पहा. कसे हो दाताले?
सहा सहा.
सहा सहा दाते, कामाला चालू,
हा, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटीमध्ये. तुमचं नाव सांगा,
नवनाथ दिलीप टेकाळे. चला ना.
मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव सदुसष्ट चौऱ्याऐंशी दहा पंच्याऐंशी.
पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिला आहे. दर हप्त्याला इथंच दावण राहते का? गाव कोणतं आहे तुमचं?
माटेगाव.
माटेगावचे व्यापारी आहेत पहा. त्यांच्याकडं दर हप्त्याला बैल आडवारी जरी आले तर बैल भेटून जाते. हा मा मा माटेगाव कोणत्या रोडला आला एवढं सांगा.
उमापूरच्या पुढं पाच किलोमीटर.
उमापूरच्या पुढं पाच किलोमीटर त्यांचं गाव आहे पहा मित्रांनो. त्यांच्याकडं सतत तुम्हाला जर असे कामाचे बैल लागत असेल तर कामाचे बैल भेटून जाते ना पहा. हे जे ह्यो कसा आहे दाती?
तो चार दात.
ह्यो चार दाते. याची काय किंमत?
याचे सांगायला पस्तीस, पण कमी जास्त होते. फुल गॅरंटी अवताला गाडीला.
कमी फुल. हा कामाला हाकले पैसे द्या म्हणतात पहा.
हा, दहाच रुपये देऊ.
दहा रुपयावर देऊ पहा.
चालतंय, त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. कसे दाती?
चार सहा नाही, सहा सहा आहेत.
सहा सहा. किंमत?
पासष्ट सांगत होतो.
पासष्ट. देण्या घेण्यात कमी जास्त होईल. इकडे
चार सहा.
हे चार सहा आहेत का? यांची किंमत काय?
ते सांगायला पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर. देण्या घेण्यात कमी जादा होईल.
होय, माग जरा होईल.
हे
हे आता दोन दाते.
आदत दोन दात. कामाला?
ते काय आम्हाला एक आहे धरलेले, एक नाही जा चालू.
पहा मित्रांनो, इमानदारीनं असे पहा व्यापारी, इमानदारीचा व्यापारी याला म्हणतात.
हे चालू आहे.
जे चाललेलं आहे त्यालाच चालायचं म्हणतात, जे धरलेलं नाही त्याला सपशेल सांगत आहेत. पहा, एकदम इमानदारीचा व्यापारी. पहा, अं, नाव सांगा.
हरिदास चौधर.
अं, गाव?
ने निपाण जळगाव.
नि- तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर.
हा.
पहा, निपाणी जळगावचे व्यापारी आहेत ह- हरिभाऊ चौधर म्हणून. पहा मित्रांनो, एकदम इमानदारीचा व्यवहार आहे पहा त्यांच्याकडे. ते जे धरलेले आहेत घरी हाकीत येत आणि नंतरच गिरायकाला गॅरंटी देतात. पहा, तुमचा मोबाईल नंबर द्या.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्त्याण्णव अठ्याहत्तर सत्तावीस.
हं? पहा मित्रांनो, दर गुरुवारी त्यांची या बा- बाजारात दावण असते. पहा, पाथर्डी, शेवगाव, अ, बेला, काष्टी या बाजार करतात पहा ते. आणि त्यांना संपर्क साधा आणि बैलजोड त्यांच्याकडून खरेदी करा. पहा, गाडीसाठी एक नंबर बैलजोड आहेत पहा, एकदम टॉपच्या. तर अ, कसे आहेत दाताला? अहो, दाताला सांगा ना.
दाताला कोणी पडून नाही दिलं.
पुण्या पाडून उगी देत. पहा मित्रांनो, अ, अडीच तीन टनाला चलतील. पहा, अ, मोबाईल नंबर द्या.
सत्याऐंशी शहाण्णव चारशे दोन एकशे दोन.
हां. अ, गाव?
घोटण.
घोटणचे बैल आहेत पहा मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर घोटण शेवगाव तालुक्यामध्ये येतं पहा. त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. ही जोड?
ते पण घोटणची.
हे घोटणचेच आहेत पहा बैल, अ, कडदात करतेत. अं, तर कामाची गॅरंटी?
हा, कामाची गॅरंटी देऊ.
फुल कामाची गॅरंटी आहे पहा मित्रांनो.
फुल कामाची गॅरंटी.
ते म्हणतात एक अ, हजार दोन हजाराची सार द्यायचा, कामाला हाकायचे आणि लगेच पैसे मोजायचे. पहा, अ, हे गाडी सेंटरसाठी?
गाडी सेंटरसाठी ते सहा सहा हजार.
सहा सहा दात आहेत पहा मित्रांनो. अ, कामाला पूर्ण चालू, खोडनड काही नाही, मारायच्या त्याच्या बोलीत देतात पहा, बट्टा रट्टा त्यांचा.
फुल गॅरंटी.
तर अ, त्यांची काय किंमत आहे?
त्यांची किंमत पंच्याण्णव.
हा, पंचावन्न हजार.
पंचावन्न.
पण व्यवहारात कमी जादा होतील पहा. एक नंबर व्यवहार असतो पहा या काकाचा. तर बैलजोड यांच्याशी संपर्क साधून यांची बैलजोड खरेदी करा. दात गो- कोणत्या गावचा आहे?
दोन दोन दाते हा.
दोन दोन दात दोही बी.
हा.
रेसला आणलेले काय?
नाही नाही, गाडीला चालू आहे, हा.
नाही का? गाडीला चालू आहेत पहा मित्रांनो. टायर गाडी सेंटरसाठी एकदम असे बैल आहेत पहा. तर काय किंमत काय आहे सांगायला?
त्यांची एक लाख रुपये दोघांचे.
जोडीचे एक लाख. व्यवहारात कमी जादा होतील. अ, गाव?
गाव डाके.
दुखणे, कंबर दुखणे, पाठीचे शिरा दुखणे, मानेचे शिरा दुखणे, हातापायाला मुंग्या येणे.
लाखेफळ डाकेफळचे बैल आहेत. पैठण पैठण तालुक्यातले बैल आहेत पहा मित्रांनो बोधेगावच्या बाजारामध्ये.
हे पहा नाही माणूस कसं झालं पहा ना, पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत या माणसाला वैवात कसं झालं, सांधेवात कसं झालं.
जर तुम्ही जर त्या भागात जर असाल, जर तुमच्या गावापासून जर जवळ ते गाव जवळ असेल तर तुम्ही ही बैलजोड खरेदी करू शकता पहा.
आणि सांधेवात एक असा लाजरवाना आजार एक आपल्या वैरीला होऊ नये ही प्रार्थना देवाला करायला पाहिजे.
त्यानं बाजारात आणलेत, व्यवहार झाले होते, सांगते नाही झाला आहे का आई का आहेत म्हणून.
नोकरी, मेहनत सगळं विसरून जातो.
बाय माणसाच्या बोलीत देताना मारायच्या त्याच्या पहा सगळी बोली.
हे पहा ना, पायाचे हे हाड कसे झालेले पहा ना, पायाच्या नखापासून डोक्याचे केसापर्यंत कोणाला वात आहे, संधिवात आहे.
सांगायला किंमत किती आहे?
पहा आता ही बाटली मी फोडली आणि आता मी वापरायला देणार आहे.
एक लाख आहे, त्याच्यात कमी जादा होतील पहा. धन्यवाद.
आता कोणी भाऊ आली तर कमराला असं घासून काढायचं.
हा कडदात करतात मित्रांनो.
पहा समोर ठेवा.
कोणत्या कारखान्याला चाललेले? पैठण.
काही लोक येतात गाड्यावर.
टायर गाडीसाठी चाललेले आहेत पहा पैठण कारखान्याला, श्री संत एकनाथ कारखान्याला चाललेले आहेत पहा.
बघा मी एक दहा मिनिटं तुम्हाला मी इथं तुमच्या सेवासाठी आहे.
किती टनापर्यंत चाललेले आहेत?
आणि इकडे बघा, बारा महिन्याचं डोकं दुखत असेल तर कपाळाला लावायचं.
तीन टनाला चाललेले आहेत मित्रांनो.
असं अर्धा डोकं सबन डोकं दुखतो म्हणे, बाम लावून लावून कंटाळले, विक्स लावून कंटाळले, डोकं दुखलं कपाळाला लावा.
ते तीन टनाची बोलीत देतात पहा. आणि बैल एकदम टॉप बैल आहेत पहा. किंमत काय आहे?
सर्दी उठली नाकाला वडा, दाढ
किंमत एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख वीस हजार सांगतात.
दुखली तर कापस भिजून दाढी खाली ठेवा.
व्यवहारात बसलो कमी जादा होईल, कमी जादा होणार आहे.
एखाद्याचा हा जो गुडघा आहे ना कटकुट आवाज मारतो, चिकन गोण्या झालं होतं म्हणे एका काळात.
तर तुम्हाला जर बैल टायरसाठी जर बैलजोड खरेदी करायची असेल तर आपण भाऊचा मोबाईल नंबर घेऊ आणि त्यांना तुम्ही कॉल करा.
काही लोक म्हणतात माझ्या हातापायाला मुंग्या येतात, गावची माता बहिणी घरी आहे, ती माता बहिणी रडत बसली घरी गुडे.
मोबाईल नंबर सांगा दादा.
सत्तर अडतीस
आम्ही पट्टे
हा
डबल झिरो सत्याहत्तर ब्याण्णव.
लावले, आम्ही एम आर केलं. हे राजा या भाऊला दाखव रे जरा चमत्कार.
पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिला आहे, त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा.
हे बघ, हा जो भाऊ आहे ना, हे म्हणतो कमराला त्रास आहे, दोघे हात गाडीवर ठेवा म्हणतो. मी म्हणतो तुमच्या
एक नंबर टॉपची बैलजोड आहे पहा. जर तुम्हाला जर टायरसाठी बैलजोड लागत असेल तर चाललेले आहेत.
तीन बाटल्या येतात वापरायचं. पहा मी म्हणतो या
हा कोण्या कारखान्यात चाललेले आहेत? केदारेश्वरला चाललेले आहेत मित्रांनो. आणि बैल तीन साडेतीन टनाला चाललेले आहेत पहा. तर त्यांचा आपण मोबाईल नंबर, गाव घेऊ. गाव सांगा.
सोनवीर.
सोनवीरचे बैल आहेत. आणि किती टनाला चाललेले आहेत?
तीन साडेतीन टना.
तीन साडेतीन टनाला चाललेले आहेत पहा. नाव
सुनील अवचिते.
सुनील अवचिते. Mobile number
पंच्याण्णव एकोणऐंशी साठ अडुसष्ट चौवेचाळीस.
हम्म. पहा गाडीवानचेच बैल आहेत, त्यानं स्वतः हाकलेले आहेत पहा. स्वतः हाकण्यात आणि म्हणण्यात लय जमीन आसमानाचा फरक आहे पहा. हे पहा लहान लेकराला सुद्धा मारीत नाहीत बैल. किंमत काय सांगितली भाऊ?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. पण व्यवहाराला बसलो कमी जादा होऊन होऊन जातील पहा. त्यांना संपर्क साधा आणि बैलजोड खरेदी करा. दात चार दात वासरे आहेत पहा. गाव घोटण.
घोटण.
नाव सांगा.
बाबासाहेब थोरे.
बाबासाहेब थोरे भाऊ यांची दावण आहे पहा मित्रांनो. तर ते चालू आहेत ना पहा, कामा कामाच्या बोलीत देते.
हा पक्के.
तर सांगायला किंमत
पासष्ट साठ.
म्हणजे पासष्ट सांगायचे आणि घ्यायचे साठ.
हा
पहा दोन दोन शब्दात व्यवहार करतात पहा. तुमचा मोबाईल नंबर द्या ना.
सत्तर त्र्याऐंशी एकोणीस चौदा अठ्ठेचाळीस.
पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिला आहे. तर तुम्हाला जर असे जर गोरे गाडी सेंटरला जर लागत असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोड खरेदी करा. त्यांच्याकडे आरवाडी सुद्धा बैल भेटतात पहा. हे यांचे
चार सहा.
ही चार दात सहा आहे.
एकच लाईन.
हा, एकच एकच लाईन आहे.
एकच लाईन इथली.
साठ पासष्ट हजाराचीच रेंज आहे पहा मित्रांनो. आणि पूर्णपणे कामाला चालू असतात. व्यवहार एकदम भारी असतो पहा त्यांचा. ते काय म- जे चलवतो त्यालाच चालणार म्हणतात. मग ते हाकून पाहतात तरच सांगतात गिरायकाला, नाही तर डायरेक्ट सांगत येत आम्ही काय धरलेले नाही. तर त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोड खरेदी करा.